हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला कांद्यापासून एक अप्रतिम अशी रेसिपी दाखवणार आहे. बऱ्याचदा घरामध्ये भाजीला काही नसतं किंवा तीच तीच भाजी खाऊन सगळ्यांनाच कंटाळा आलेला असतो, त्यावेळी नक्कीच तुम्ही ही रेसिपी करू शकता. त्याचबरोबर जर पाहुणे आले असतील आणि पाहुणे पनीर खात नसतील, नॉनव्हेज खात नसतील तरीसुद्धा तुम्ही ही अप्रतिम अशी रेसिपी करू शकता. खूप छान होते, एकदा करून पहा. व्हिडिओ संपूर्ण पाहिला ना तरीसुद्धा तुम्ही लगेच करायला घ्याल, इतकी चविष्ट ही रेसिपी तयार होते. तर त्यासाठी बघा, इथे मी भरपूर असे छोटे छोटे कांदे घेतलेले आहेत. आता माझ्याकडे असे लहान लहान कांदे होते म्हणून मी घेतलेले आहेत. जर तुमच्याकडे एवढे लहान कांदे नसतील, थोडी मोठी साईज असेल तरी चालतील. ज्या साईजचे कांदे असतील ते घेतलेत तरी चालेल, पण शक्यतो जरा लहान घ्या. लहान कांद्यांपासून ही रेसिपी खूप छान तयार होते. तर बघा, सगळ्या कांद्यांची अशा पद्धतीने मी साल काढून घेणार आहे. लहान कांदे असले की जरा चिरायचा कंटाळा येतो, मग त्या लहान कांद्यांची ही रेसिपी करायची, कारण की याची फक्त साल काढायची, आपल्याला चिरत बसायचं नाही आहे जास्तीचं काहीच. त्यामुळे नक्कीच तुम्ही ही रेसिपी करू शकता. आणि खरंच पुन्हा एकदा सांगते, खूप जास्त छान होती ही रेसिपी. अगदी पनीरला, चिकन मटनला सुद्धा मागे सारेल इतकी चविष्ट ही रेसिपी तयार होते. तर बघा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने मी संपूर्ण कांद्यांची साल काढून घेणार आहे. मी कांद्यांची साल काढून घेते तोपर्यंत तुम्ही जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर जर अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईकसुद्धा करा आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते सुद्धा नक्कीच कमेंट करून कळवा. आपल्या चॅनलवरती भरपूर रेसिपीज सोप्या पद्धतीने मी अपलोड केलेल्या आहेत, त्यामुळे जर त्या पाहिल्या नसतील तर नक्की एकदा चेकआउट करा. तर बघा, इथे मी संपूर्ण कांद्यांची अशा पद्धतीने साल काढून घेतलेली आहे. आता तुम्ही थंबनेलला पाहिलंच असेल की आपल्याला हे कांदे काय करायचे, तर चाळणीत टाकून उकडून घ्यायचे. ते कसं करायचं ते सुद्धा पुढे दाखवते. आधी काय करायचं, या कांद्यांना बघा व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे कट द्यायचे. ते व्हिडिओ व्यवस्थित पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपल्याला कांदा कसा कापायचा आहे. बघा, पूर्ण तुकडे नाही करत आहेत मी याचे, फक्त मधनं दोन कट देणार आहे. त्याचं कारण असं की कांदा आपण वाफवण्यासाठी आत्ता ठेवणार ना, तर त्यावेळेस तो लवकर वाफवला जाईल. त्याचबरोबर ज्यावेळेस आपण ह्याची भाजी करतोय तर अर्थात ग्रेव्ही तर असणार, जी ग्रेव्ही आपण तयार करणार ती ह्याच्या आतपर्यंत गेली पाहिजे, यासाठी कांदा अशा पद्धतीनेच कट करून घ्यायचा. तर बघा, इथे संपूर्ण कांदे मी अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहेत. कांदे खूप मोठे असतील पण भाजी करायचीच आहे तुम्हाला, तर एका कांद्याच्या चार फोडी करून घ्या तरीसुद्धा चालेल. बघा, अशा पद्धतीने मी आता संपूर्ण कांद्यांना इथे कट लावून घेतलाय.
आता हे कांदे आपण वाफवण्यासाठी ठेवूया. तर सुरुवातीला कांदा पाण्यात धुवूनच घ्यायचा, कारण की बराचसा कचरा असतो त्याला वरच्या सालीचा जे आपला हात लागतो आणि मग सालीचा जो कचरा असतो तो त्याला चिटकतो. बघा पाण्यात भरपूर घाण होती. कांदा स्वच्छ धुवून घेतलाय. आता हा एका पातेल्यावरती बघा अगदी थोडंसं पाणी घातलंय मी, पण चाळण मोठी आहे ना म्हणून पातेलं मोठं घेतलेलं आहे. एक ग्लासभर फक्त पाणी घातले, कारण की खूप वेळ आपल्याला वाफवायचं नाहीये, त्यामुळे पाणी कमीच घाला. झाकण ठेवून एक पाच मिनटं होऊन द्या. तोपर्यंत बघा इथे वाटणाची तयारी करायची आहे. वाटणसुद्धा खूप सोपं आहे, अगदी बेसिक आहे गोष्टी. एकच लसूण घेतला आहे, त्याचबरोबर इथे कांदा घेतलेला आहे भरपूर आणि टोमॅटो घेतला आहे. तर बघा माझा मोठा मोठा होता लसूण, त्यामुळे मी एक घेतला आहे. तुमच्याकडे जर लहान असतील तर एक अख्खी गड्डी घ्या, खूप लहान असेल जर गावरान असेल तर. आता इथे हे छान मिक्सरला वाटून घेतलं, पाणी न घालता, पाणी न घालता वाटून घ्यायचं. त्यानंतर ना कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे, तेल छान गरम झालं, यामध्ये आपण जिरं घातलं सगळ्यात आधी. त्यानंतर बघा इथे सुरुवातीला पावभाजी मसाला, गरम मसाला, हळद, धना पावडर, लाल तिखट आणि बेडगी मिरची पावडर. मसाले खूप कमी आहेत पण पावभाजी मसाला घाला, त्यामुळे खूप छान चव येते आपल्या या रेसिपीला. आणि वाटण जे आहे ते घालायचे, तेल गरम आहे खूप त्यामुळे वाटण लगेचच घालायचं मसाले घातल्यानंतरनं. मग छान परतवून घेतलं, मग राहिलेलं वाटण काढत बसायचे, नाहीतर मग जे सुके मसाले आहेत ना ते तेलामध्ये करपून जातील, तर तेवढी काळजी घ्या. बारीक गॅसवरच आपल्याला वाटण हे सगळं असं टाकून परतवून घ्यायचे. वाटण छान तेल सुटेपर्यंत परतायचे बघा. इथे तेल म्हणाल तर मी दोन पळी तेल घातलेलं आहे या भाजीसाठी. तेलसुद्धा तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त करा आणि तिखटसुद्धा तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही कमी जास्त करू शकता. बघा बऱ्यापैकी वाटणाला आपल्या तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण कसुरी मेथी घालूया. जर कसुरी मेथी असेल तर घाला, नसेल नाही घातली तरीसुद्धा चालणार आहे. आता ही छान अशी एकजीव करून घेऊया. माझ्याकडे अद्रक नव्हतं म्हणून मी वाटताना घातलं नाही आहे, तुमच्याकडे असेल तर नक्कीच आलंसुद्धा घाला वाटते वेळी, मी सांगायला विसरले तुम्हाला. आता मिक्सरच्या भांड्यात थोडंसं वाटण शिल्लक होतं म्हणून थोडं पाणी घातलं आणि यामध्ये ते घालून घेतलेलं आहे. ग्रेव्ही छान बघा मिक्स करून घेतली आहे अशी, खाली लागू नये म्हणून मध्ये थोडंसं पाणी घालायचं. मीडियम गॅसवरती वाटण छान तेल सुटेपर्यंत असं परतवून घ्यायचे. बघा मस्त तेल सुटले. हे वाटण परतायला मला कमीत कमी तीन ते चार मिनटं लागलेली आहेत. आता वाटण छान परतून झालं, यामध्ये उकडून घेतलेले जे कांदे होते वाफळून घेतलेले ते घातलेले आहेत. मी वाफळ वाफवल्यानंतर न दाखवायला विसरलेली तुम्हाला, त्यामुळे आत्ता दाखवते बघा. व्यवस्थित वाफवले गेलेत ते कांदे आणि बरोबर पाच मिनटं लागलेले आहेत आपल्याला मीडियम गॅसवरती कांदे वाफवून घ्यायला.
बघा, कांदे घातल्यानंतर ना एक दोन मिनटं पुन्हा ह्या ग्रेव्हीमध्ये छान असे कांदे परतवून द्यायचे. बघू शकता तुम्ही, बघा ग्रेव्हीसुद्धा थोडी घट्ट झालेली आहे आणि कांदे बऱ्यापैकी व्यवस्थित परतले गेलेत. असं केल्यामुळे काय होतं, मसाला आतपर्यंत जातो, त्यामुळे सुरुवातीला एक दोन मिनटं परतवून घ्या. आणि इथे बघा एकदम गरम पाणी घेतलं आहे मी हे. शक्यतो भाजीमध्ये गरम पाणीच घालायचं, म्हणजे मग तरी छान येते भाजीला. आणि आता तुम्हाला ही भाजी कितपत पातळ हवी आहे तितकं तुम्ही पाणी यामध्ये ॲड करू शकता. मला ही भाजी चपातीसोबत खायची आहे, त्यामुळे मी थोडी घट्ट ठेवणार आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही थोडी पातळ केलीत तरीसुद्धा चालेल. आता कांदा तर आपला शिजलेला आहे, पण मसाल्यांचा अर्क त्यामध्ये पूर्णपणे आतपर्यंत जाण्यासाठी झाकण ठेवायचं आणि फक्त एक दोन ते तीन मिनटं छान अशी वाफ काढून घ्यायची. बघा किती छान तरी आलेली आहे. आता चवीनुसार मीठ घालूया यामध्ये. मीठ घालून घेतलं, पुन्हा एकदा छान हे सगळं एकजीव करून घेऊया. आणि मीठ घातल्यानंतर ना परत एकदा आपण झाकण ठेवणार आहोत आणि एक वाफ काढून घेणार आहोत. तर आपण टोटल तीन मिनटं ह्याला वाफ काढून घेतलेली आहे. सुरुवातीला दोन मिनटं, त्यानंतर मीठ घातलं, मग पुन्हा हलवून पुन्हा एक मिनटं वाफ काढून घेतली. पाहू शकता तुम्ही अगदी तर्रीदार, नॉनव्हेजलाही मागे सारेल आणि पनीरच्या भाजीलासुद्धा मागे सारेल अशी ही फक्त कांद्यापासून आपली ही रेसिपी तयार झालेली आहे. यामध्ये फक्त बेसिक मसाले, कांदा, टोमॅटो इतकंच आपण वापरलेलं आहे, पण तरीसुद्धा अगदी भन्नाट अशी ही रेसिपी तयार होते. जर तुमचं हॉटेल असेल ना तर त्यामध्ये नक्कीच हा मेनू ॲड करा, सगळ्यांना खूप जास्त आवडेल आणि घरीसुद्धा करून खाऊ शकता. इतकी सुंदर आपली ही भाजी तयार झालेली आहे. भरपूर कोथिंबीर घातली आहे मी. आणि बघा गॅस बंद करायचा आहे आता. तुम्हाला मी ही वाढून दाखवते भाजी. खरंच खूप छान होते, लहान मुलंसुद्धा आवडीने खातात आणि मोठ्यांना तर आवडेलच. भाकरीसोबत खा, चपातीसोबत खा किंवा भातासोबत खाऊ शकता तुम्ही. अगदी कशासोबतही खाल्ली तरीसुद्धा बोटं चाटून पुसून खाणार आणि कढईत शिल्लक नाही राहणार. अशी ही माझी कांद्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्कीच मला कमेंट करून कळवायला विसरू नका. ही रेसिपी केल्यानंतरसुद्धा कमेंट करून कळवा की केली होती ताई आणि घरातल्यांना आवडली की नाही ते सुद्धा नक्कीच मला सांगा. आणि अजून कोणते व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायला आवडतील, कोणत्या रेसिपी आवडतील पाहायला ते कमेंट करून नक्कीच कळवा. त्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.